सांगितलं पाहिजे की बाबा आम्ही नाही येऊ शकत, तरच आपण पुढे जाऊ. नाहीतर पुढच्या 30-40 वर्षांनी पण कोणतरी नवा खासदार येईल, त्याकडे आपण प्रश्नच मांडू. आपले प्रश्न युनिव्हर्सल असले पाहिजे. कुणी तो मुद्दा मांडला बहुधा मान्यवरनी की ते बाळासाहेब ठाकरे काय ते बांधलंय. अरे कधी बांधलंय ते? किती छान पार्किंग होतं रे, किती छान पार्किंग होतं तिथं, किती प्रॉब्लेम येतो गाड्या लावायला. आपण प्रभावीपणे म्हणायला पाहिजे होतं ना, नको आम्हाला नवं थिएटर, जे आहे त्याचं पार्किंग ठेवा आम्हाला, किंवा तिथं 4 मजली इमारत बांधा. आपण त्यावेळी बोलत नाही, आपण आंदोलन करत नाही, कळलं? तर आता बदललेल्या पुणे शहरानुसार आपल्या गरजा बदलल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. आता सुपेकर एक सिनेमा बनवतो, माझा सिनेमा खूप महागडा असतो, सुपेकरचा सिनेमा एकदम छान बजेटमध्ये असतो, त्याच्या पलीकडे सागर पाठक येतो, तो वर्षाला 4 सिनेमे करतो छोट्या बजेटचे, चारही चालतात. गंमत काय, प्रत्येकाचा अप्रोच असतो आणि तिथं तिथं आपण योग्य वेळेत पोहोचलं पाहिजे. माझा नियम आहे, पुरुषोत्तम करंडक या एकांकिका स्पर्धेतनं आलेलेच हिरो कलाकार मी घेणार. मग तो क्षितिज दाते आत्ता हिरो आहे, प्रसाद ओक आहे, ओम भुतकर आहे, मी स्वतः आहे, पिट्याला सलग 2 वर्ष गणपतराव बोडस पुरस्कार आहे. प्रत्येकाची एक धारणा असते. ओके, माझ्या सिनेमाचे ऑडिशन होत नाही तरी सेकंड थर्ड रोलसाठी विनोद वनवे घेतो आणि मला कलाकार माहिती असतात. आता आबू कट्टा नावाचा कट्टा आहे, तिथं काही पोरं बसतात, म्हणजे टॅलेंट काय असतं त्यातला प्रत्येक जण अगदी पथनाट्यापासून तर सिनेमातला, आता सुरेश विश्वकर्मा माझ्या रेगे पिक्चर पासून आतापर्यंत माझ्या प्रत्येक सिनेमात असतो. आबू कट्टावर बसायचा, आपण कुठं बसतो, काय गप्पा मारतो ह्याच्यावर काय नाहीच आहे. ह्या कट्ट्यांनी आपल्याला घडवलंय. भरतनाट्याच्या आमच्या जाधवांच्या चहाच्या दुकानात बसून आम्ही नाटकावरती गप्पा मारल्या आहेत, इंटरनॅशनल थिएटरवरती, बालगंधर्वच्या कॅन्टीनमध्ये आपण बसतो, जिथं बसतो तिथं आपण सिनेमावरती बोलतो. कुठल्याच नाटकाच्या ग्रुपमध्ये वाह्यात चर्चा होत नाहीत. फक्त आपण काळानुरूप बदललं पाहिजेत आणि आपली स्वप्न मोठी केली पाहिजेत तरच. आणि संघटित, मुळात आपण संघटित नाहीये, त्यामुळे आपली नाईट किती असली पाहिजे, आपला पेमेंट किती असलं पाहिजे, तरी ज्युनियर आर्टिस्टचं तरी ठरलेलं आहे बाबांनो, ज्युनियर आर्टिस्टला तरी नियमात तरी मिळतं. एकदा आमचं विचारा, माझं सोडा, मी घेतोच, कळलं? पण चॉईस ठेवा. म्हणून मी 2 वर्षाला एक सिनेमा करतो. प्रत्येकाने ठेवा. ज्यांचं स्ट्रगल आहे, घराचं भाडं आहे, कॉडबेसिसचं भाडं आहे, त्यांनी आधी तेवढ्या पैशाचाच प्लॅनिंग करा. तेवढे पैसे कसे मिळतील महिन्याला त्यात. अरे ते युट्यूब आजकाल आलंय, कुठं गेले तरी पोरं ज्यांना आपण हसायचो रीळ बीळ नाही का ते त्यांच्याकडे जावं लागतं आता, जरा 4 रीळ कर ना, पिक्चर चालवायचा आहे.
माध्यम बदललं, माध्यम बदललं, कलेचं व्यापक स्वरूप बदललं. तो कोण आपला स्टोर रे तो लय आता चालतो, सुदामे, सुदामे, अथर्व सुदामे. तुम्हाला माहिती आहे ते किती टॅलेंटेड कलाकार आहेत आत्ता इथं, एकापेक्षा एक. अरे करा ना, स्वतःकडे मोबाईल आहे ना, त्याच्यात 250 रुपयाचं कार्ड पण आहे. स्वरूप बदला, स्वरूप बदला, वेगळं टॅलेंट शोधा, गृहिणी वगैरे त्यांच्याशी बोला. ओके, मुरली आपल्या पाठीशी आहेतच, म्हणूनच आज त्याला बोलवला. हे नाव कळल्यावर मी आलो मुंबईवरनं. थोडं माझं सध्या खरं वेगळं टेन्शन चालू आहे, कळलं उद्या परवा तुम्हाला, माझा वेगळाच सिनेमा आहे. तर कळलं तुम्हाला? तर अण्णांना मला काय म्हणायचं ते कळलं असावं. आमच्या अडचणी मोठ्या तो एक पेन्शनचा मुद्दा उत्तम आहे. आपण का मागू शकतो माहितीये का पेन्शन? कारण आपण समाजाचं मनोरंजन केलंय, पोटाची खळगी रिकामी असतानाही, म्हणून आपला हक्क आहे, आपला हक्क आहे तो. तो खरंच अण्णा म्हणजे ज्यावेळी खासदार होशील ना तिथं भांड, कारण का माहितीये का तुला अधिकार आहे भांडण्याचा दिल्लीत जाऊन, कारण तू अशा सांस्कृतिक शहराचा रिप्रेझेंटेटिव्ह असणार आहेस ज्या शहराचा दाखला जगात दिला जातो. त्यामुळं तू सांस्कृतिक शहराचा सांस्कृतिक वारसदार आहे. हे जे प्रश्न होते ते खूप पोटतिडकीने होते, मागणं सगळे घाई करत होते, ते चालायचं कारण आपल्याकडे वेळेचं आहे म्हणून. पण मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले तुमचं कौतुक आहे. ते आमच्या ताई ती तिच्या पद्धतीने एक्सप्रेस झाली. ती म्हणजे मी तिला म्हणणार होतो काय प्रायोगिकवाली आहे का, कारण कमर्शियलच्या माईक तिथं असतात, माईक भिडे आमच्या मिलिंद शेंद्रेचा डायलॉग. तात्पर्य काय तर व्यक्त झाली आणि खूप छान बोलली. पद्धत थोडीशी मागं पुढं असेल पण सगळ्यांनी खूप छान प्रश्न विचारले. अण्णाला त्यातून कळलंय. अण्णा थिएटरची संख्या वाढवा. आणि भैया तो जो मुद्दा मांडला ना ते टॉयलेट, तो मुद्दा खूप महत्वाचा. त्याच्यासाठी महामंडळाकडनं असं सांगा की जर असं टॉयलेट किंवा अशी काही हे आली तर आम्ही देणार नाही. अपंग मित्र, तुम्ही जे दिव्यांगांचा प्रश्न मांडला, तुमची संघटना तुम्ही केली पाहिजे, तुमची संघटना आम्ही का करू रे बाळा? तुझ्या प्रश्नासाठी तू भांडायचं सांग का, कारण तुझ्या उंचीचा तुझ्यासारखा कलाकाराला घेण्यासाठी आम्हाला तुझ्या दारात यावं लागतं का नाही? मग तू ताट उभं राहायचंस, तुझ्या त्या सगळ्या लोकांना तू एकत्र कर, तुझ्या प्रश्नासाठी तू झट, मग त्या संघटनेला खऱ्या अर्थाने अर्थ येईल. कळलं का? आणि मग तुझा प्रश्न ज्यावेळी भैयाकडे येईल ना त्यावेळी मग आम्ही सगळे भांडू. यांचं पेमेंट वेगळं, यांचे टॉयलेटचे वगैरे प्रश्न वेगळे आहेत, महिलांचे वेगळे आहेत, तर सगळे त्या त्या पद्धतीने भैया तुम्ही लक्ष घाला, एवढीच आमची इच्छा. आणि अण्णा म्हणजे खात्री आहे, खात्री आहे म्हणून तुझ्यासाठी आज 700 कलाकार, 750 कलाकार इथं आलेत. तू आमच्या सगळ्यांचा प्रश्न घेऊन दिल्लीत जा, तू एकदा मांडून बघ आणि मग आमचा थैथयाट बघ. आम्ही एकदा जर सुरू झालो तर मग आम्ही कुणाच्या बापाला ऐकत नाही. आणि कलाकारांची ताकद खूप वेगळी असते, कारण एक कलाकार म्हणजे त्याचे 100 चाहते. असं जर तू पकडलं तर 70 गुणिले 100, आता आकडा कर, एवढी लोक आत्ता इथं उपस्थित आहेत एवढं लक्षात ठेव. बस 700 गुणिले 100, ओके. आता बघा आकडा वाढला, 1000 गेला. जायला हे म्हणजे आमच्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमासारखं चाललंय, ऑडियन्स वाढतच चाललाय. ती पण आपली कलाकार आहे, उलट मानलं पाहिजे. तिने तिच्या पद्धतीने वेगळं तिला ग्रूम केलं. आता तसं डान्स करणाऱ्यांची पण फॅशन आली, लोक स्वतःहून उतरायला लागलेत. प्रत्येकाची पद्धत वेगळी, कलाकार हा कलाकार आहे. आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलंच पाहिजे. धन्यवाद.